Hello everyone, dear students. So today's we are see Standard 8 subject History, Civics and Geography. So आज आपण बघणार आहोत बघा प्रथम घटक चाचणी, त्यालाच आपण आकारिक चाचणी असे देखील म्हणतो. तर घटक चाचणी 1 2025-26 अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हवं तर तुम्ही वही आणि पेन घेऊन बसले तरीही चालेल, कारण की महत्त्वाचे प्रश्न तुम्ही लिहून घेऊ शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अनेक परीक्षा येत असतात. त्याचप्रमाणे फक्त शाळेची परीक्षा ही आपल्याला मार्क मिळवण्यासाठी नव्हे, तर आपल्या भावी आयुष्यात आपल्याला या अनेक गोष्टींचं ज्ञान असणं फार महत्त्वाचं आहे. या हेतूने आपण नेहमी परीक्षेचा अभ्यास हा करायचा असतो. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, विषय आहे समाजशास्त्र, इयत्ता 8वी, घटक चाचणी 1, आकारिक चाचणी क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर पहिला प्रश्न आहे, डॅश डॅश या साधनाचा समावेश दृकश्राव्य साधनात होतो. तर याचं उत्तर आहे छायाचित्रे. छायाचित्रे या साधनाचा समावेश दृकश्राव्य साधनात होत असतो. दुसरा प्रश्न आहे, इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर किती वसाहत डॅश डॅश वसाहत स्थापन केल्या? तर बघा, उत्तर आहे 13 वसाहती स्थापन केल्या. यानंतर तिसरा जो प्रश्न आहे, औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ डॅश डॅशमध्ये झाला. उत्तर आहे औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला. यापुढील प्रश्न, इसवी सनाचे डॅश डॅश शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. तर प्रबोधन युग हे 16व्या शतकाला म्हणून ओळखले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, असे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते नक्की तुम्ही लक्षात ठेवा, कारण की ज्या विद्यार्थ्यांना खरंच आपल्या लाईफमध्ये करिअर हे घडवायचं आहे, MPSC UPSC करायचं आहे पुढे जाऊन, तर आत्तापासूनच आपण छान आणि व्यवस्थित अभ्यास केला, हे जे प्रश्न आहे तर ते अतिशय महत्त्वाचे आहे, ते आपल्याला पुढे आपल्या करिअरमध्ये खूप कामी येणार आहे. त्याच्यामुळं आपण छान व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, प्रश्नांची उत्तरे पाठ करायची आहे. तर प्रबोधन युग कोणाला कशाला ओळखले जाते? तर इसवी सन 16व्या शतकाला. यापुढील प्रश्न आहे बघा, संसदीय शासन पद्धती डॅश डॅश येथे विकसित झाली. तर संसदीय शासन पद्धती इंग्लंड येथे विकसित झाली. तर हे देखील लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920च्या जानेवारी महिन्यात डॅश डॅश परीक्षा सुरू केली? तर बघा, हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920च्या जानेवारी महिन्यात मूकनायक परीक्षा सुरू केली. बघा, एकच प्रश्न आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने देखील विचारला जातो. जसे की मूकनायक परीक्षा ही कधी आणि कुणी सुरू केली? तर 1920 जानेवारी महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक ही परीक्षा सुरू केली. तर या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित प्रश्न हे पाठ करायचे आहे. काही काही विद्यार्थी काय करतात, फक्त परीक्षेपुरती मर्यादित अभ्यास करतात. तर तसं न करता आपण हे शैक्षणिक जे शिक्षण घेत असतो तर ते आपल्या पुढच्या भावी आयुष्यासाठी आपल्याला उपयोगी यावं किंवा आपल्या करिअरमध्ये ते अतिशय महत्त्वाचे असते, म्हणून या पद्धतीने आपण अभ्यास करायचा असतो. तर आपण फक्त काही काही विद्यार्थी जे रिकाम्या जागा आहे, गाळलेल्या जागा आहे त्यांचे उत्तर पाठ करतात, परंतु प्रश्न विचारला तर त्यांना तो सांगता येत नाही. तर तसं बिलकुलही करायचं नाही आहे. छान व्यवस्थित अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो. यानंतर बघा, पुढील जो प्रश्न आहे, नावे लिहा. भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवणारे कोण आहेत? तर दादासाहेब फाळके. यानंतर पुढील प्रश्न आहे, नोकरशाहीची निर्मिती करणारा कोण आहे? तर लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर बघा, पुढचा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. आता भारतामध्ये पहिला प्रश्न आहे बघा, भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले तर का झाले, त्याचं कारण आपल्याला स्पष्ट करायचं आहे. तर बघा, उत्तर आहे, ब्रिटिश सरकारने शेतीवर जास्त कर लादला. यानंतर पुढील कारण आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले तरी देखील त्यांना कर हा भरावा लागला. आणि तिसरं कारण आहे, व्यापारी पिकांच्या लागवडीमुळे अन्नधान्याची कमतरता निर्माण झाली, म्हणून भारतातील शेतकरी हे कर्जबाजारी झाले. या पद्धतीने आपल्याला उत्तर लिहायचं आहे, सकारण स्पष्ट करायचं आहे. हवं तर तुम्ही हा प्रश्न आणि उत्तर लिहून घेऊ शकता. चला तर पुढील प्रश्न आपण बघूया. यापुढील प्रश्न आहे, ऐतिहासिक वास्तूंचे आपण जतन केले पाहिजे. तर ऐतिहासिक वास्तूंचे आपण जतन का केले पाहिजे? ऐतिहासिक वस्तू या आपल्या गौरवशाली इतिहासाची साथ देतात. राष्ट्रप्रेमी, कर्तृत्ववान स्वातंत्र्य सैनिकांच्या कार्याशी या वास्तू या जोडलेल्या असल्याकारणाने आपण या वास्तूंचे जतन केले पाहिजे. तर हे याचं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव केला, सकारण स्पष्ट करा. तर उत्तर आहे, मीर जाफर जो सिराज उद्दौलाचा सेनापती होता त्याने इंग्रजांशी हातमिळवणी केली आणि सिराज उद्दौलाला सैन्यात एकजूट नव्हती. इंग्रजांची लष्कर व ताकद रणनीती अधिक प्रभावी होती, म्हणून प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव करण्यात आला. या पद्धतीने तुम्ही उत्तर हे लिहायचं आहे.
यापुढील प्रश्न आहे बघा, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला तर का केला? कारण भारतात इंग्रजांनी या संसदीय शासन पद्धतीने 150 वर्ष राज्यकारभार चालवला. तसेच भारताची धार्मिक व जातीय विविधता पाहता भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. यानंतर बघा, पुढे तुम्हाला तक्ता दिलेला आहे, तक्ता पूर्ण करायचा आहे. मंडळाचे नाव दिले गेलेले असेल मग कार्य लिहायचं, किंवा कार्य दिलेले असेल मंडळाचं नाव लिहायचं. त्यासाठी आपण दोन्ही पाठ करून ठेवायचं, म्हणजे कोणतंही आलं तरी आपल्याला ते आलंच पाहिजे. सो बघा, पहिलं आहे मंडळाचे नाव कायदे मंडळ. तर कायदे मंडळाचे कार्य आहे कायदे तयार करणे. हे आपल्याला बघा पुढे आपण जेव्हा मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला हे सर्व गोष्टी लक्षात येतात आणि आपल्याला कळतं की कायदे तयार करण्याचं काम कोणाचं आहे, कोणत्या मंडळाचे आहे, तर ते कायदे मंडळाचं आहे. यानंतर बघा, कार्यकारी मंडळाचे कार्य काय आहे, तर कायद्याची अंमलबजावणी करणे. यानंतर न्यायमंडळाचं कार्य काय आहे, तर न्यायनिवाडा करणे. जसे की बघा, कोणतेही वादविवाद झाले तर आपण कुठे न्यायनिवाडा करतो, तर न्यायमंडळात करतो. म्हणून उत्तर आहे आपलं न्यायमंडळाचं कार्य आहे न्यायनिवाडा करणे. यानंतर बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा. आधुनिक भारताच्या इतिहासाची साधने कोणती आहेत? तर आपण हे पाचवीपासूनच शिकत आलेलो आहोत, बरोबर की नाही? तर आधुनिक भारताच्या इतिहासाची साधने हे 3 आहेत, भौतिक, लिखित आणि मौखिक. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, प्रबोधन म्हणजे काय? तर प्रबोधन म्हणजे काय? प्रबोधन म्हणजे धर्मसुधारणा होय. इसवी सनाच्या 13 व 16व्या या शतकात जो बदल घडून आला त्याला आपण प्रबोधन युग असे म्हणतात. बघा, आता इथं प्रबोधन युग आलं आहे. मगाशी सुद्धा आपण या अगोदर एक प्रश्न बघितला होता बघा, 16व्या शतकाला आपण काय म्हणतो, प्रबोधन युग असे म्हणतात. म्हणजे एकच जर आपण प्रश्न व्यवस्थित पाठ केला तर त्यावर आधारित 2 ते 3 प्रश्न हे वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जाऊ शकतात. म्हणून आपला अभ्यास हा व्यवस्थित असला पाहिजे आणि आपण फक्त परीक्षेच्या काळात पाठांतर करतो, बरोबर की नाही? तर मग आपण सर्व प्रश्नांची उत्तरेही पाठ करायची, जेणेकरून आपल्या ज्ञानामध्ये छान भर पडेल आणि आपल्याला जनरल नॉलेज देखील वाढेल. आता बघा, हे झाले इतिहासाचे प्रश्न. आता बघूया भूगोल. तर जगाचे डॅश डॅश काल विभाग करण्यात आले आहे. तर जगाचे किती काल विभाग आहेत, तर 24 काल विभाग हे करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी मी डायरेक्ट उत्तरं दिलेले आहे. कधी कधी तुम्हाला ऑप्शन देखील दिलेले असतात आणि कधी कधी काही काही शाळांमध्ये ऑप्शन दिले गेलेले नसतात. तरी देखील काही हरकत नाही. आपल्याला फक्त परीक्षेपुरते अभ्यास नाही करायचा आहे, तर आपल्याला शिकायचं आहे, ज्ञान मिळवायचं आहे. त्याच हेतूने आपण परीक्षा देत असतो, म्हणूनच आपण पूर्ण व्यवस्थित पाठ करून जायचं आहे. बघा, पुढचा प्रश्न आहे, भूकंपाच्या 5 लाटा गाभा क्षेत्रातून प्रवास करू शकत नाही.
यानंतर आता पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीला एका अंशात फिरण्यास किती मिनिटे लागतात? तर पृथ्वीला एका अंशात फिरायला 4 मिनिटे लागतात. यानंतर पुढील प्रश्न आहे, पृथ्वीचा सर्वात वरचा भाग हा घनरूप असून तो भूकवच म्हणून ओळखला जातो. तर हा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, व्यवस्थित बघा आणि हवं तर लिहून घेतलं तरीही चालेल. यानंतर पुढील प्रश्न आहे, पृथ्वीच्या अंतर्गाभा भागातील पदार्थाची घनता सर्वात जास्त असते. तर या पद्धतीने ह्या रिकाम्या जागा आहे. तर यापुढील प्रश्न आहे, तुम्हाला काही पर्याय देखील दिलेले असतात, प्रश्न दिलेला असतो आणि पर्याय चूज करून तुम्हाला कंसामध्ये उत्तर लिहायचं असतं. परंतु आता मी तर तुम्हाला डायरेक्ट प्रश्न आणि उत्तर आहे दिलेलं. तर बघा, पहिला आहे प्रावरण व भूकवच यामध्ये कोणता घटक हा सामायिक असतो? तर प्रावरण आणि भूकवच यांच्यामध्ये सिलिका हा घटक सामायिक असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, ग्रीनिच येथे संध्याकाळचे 5 वाजले असतील तर भारतात किती वाजले असतील? तर याचे उत्तर आहे रात्री 10:30 वाजले असतील, म्हणजेच रात्रीचे 10 वाजून 30 मिनिटे होतील. यानंतर पुढील प्रश्न आहे, तक्ता पूर्ण करा. पृथ्वीच्या अंतरंगाचे भाग आणि विलगता. तर या पद्धतीने दोन तुम्हाला भाग दिलेले असतील तर आपल्याला उत्तर लिहायचे आहे. एक भाग दिलेला असेल, दुसरा भाग आपण पूर्ण करायचा आहे. तर बघा, पहिला आहे खंडीय कवच, महासागरीय कवच. तर विलगता काय आहे? कोनराड विलगता. यानंतर भूकवच प्रावरण, तर याचं उत्तर आहे विलगता मोहो विलगता. तिसरा आहे प्रावरण गाभा, तर त्याचं उत्तर आहे गुटेनबर्ग विलगता. यानंतरचा पुढील प्रश्न आहे बघा, थोडक्यात उत्तरे लिहा. तर पहिला प्रश्न आहे त्यातील एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ कशी निश्चित केली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, रेखावृत्तीय विस्तार अधिक असणाऱ्या देशात विविध भागात दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी देशाच्या मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही त्या देशाची प्रमाण वेळ मानली जाते. यानंतर महत्त्वाचा अजून प्रश्न आहेत बघा, जसं की टिपा लिहा. तर टिपा लिहामध्ये तुम्हाला छायाचित्रे आहे. छायाचित्राचा अजून एक प्रश्न आपण पहिल्यांदाच बघितला होता, जो की रिकाम्या जागामध्ये होता, ते सुद्धा वाक्य तुम्ही यामध्ये लिहू शकता. यानंतर वसाहतवादन, यानंतर बाह्य गाभा. आता ह्या टिपा लिहा यांची उत्तरे मी मात्र तुम्हाला दिलेली नाही आहे, परंतु आता यांची उत्तरे मात्र तुम्ही शोधून लिहायची आहे आणि पाठ करायची आहे. तर या पद्धतीने असे सर्व IMP प्रश्न मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये घटक चाचणी 1 म्हणजेच आकारिक चाचणी 1, प्रथम घटक चाचणी आकारिक चाचणी 1 2025-26 यासाठी दिलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, छान अभ्यास करा, छान मार्क मिळवा आणि यशस्वी व्हा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान अभ्यास करा. Best of luck all of you. Thank you.